उंट आणि कोल्हा. एका जंगलामध्ये दोन पक्के मित्र होते, कोल्हा आणि उंट. ते दोघे रोज नदी किनारी भेटायचे आणि खूप साऱ्या इकडच्या तिकडच्या गप्पा मारायचे. असेच एका दिवशी कोल्हा गप्पा मारून परत जात असताना त्याला कुणीतरी सांगितले की शेजारच्या गावामध्ये एक कलिंगडाची शेती आहे आणि त्या शेतामध्ये खूप गोड आणि खूप सारे कलिंगड आहेत. हे ऐकून कोल्ह्याला कलिंगड खाण्याची इच्छा झाली, पण ते कलिंगडाची शेती नदीच्या पलीकडे होती आणि कोल्ह्याला तर पोहता येत नव्हते. मग त्याने उंटाकडे जाण्याची युक्ती केली आणि उंटाला भेटायला गेला. मग उंट कोल्ह्याला म्हणाला, अरे आपलं तर ठरलं होतं ना संध्याकाळी भेटायचं, मग आता कसं काय आलास? तेवढ्यात कोल्हा उंटाला म्हणाला की अरे शेजारच्या गावामध्ये एक कलिंगडाची शेती आहे आणि त्या शेतामध्ये खूप सारे कलिंगड आहेत आणि खूप गोड आहेत. त्यावर उंट म्हणाला की मी तर किती दिवस झाले कलिंगडच खाल्ले नाही, आपण दोघे तिकडे जाऊ. मग त्यावर कोल्हा उंटाला म्हणाला की तू कलिंगड खाऊन ये, मला असे वाटेल की मी पण खाल्ले, कारण मला पोहता येत नाही, असे कोल्हा त्या उंटाला म्हणाला. मग उंट कोल्ह्याला म्हणाला, अरे काळजी करू नकोस, मी तुला माझ्या पाठीवर बसवून नदीपलीकडे घेऊन जातो, मग आपण दोघे मिळून कलिंगडे खाऊ. असे म्हणून ते दोघे नदीपलीकडे जाण्यास निघाले. नदीपलीकडे कलिंगडाच्या शेतात जाऊन दोघांनी खूप सारे गोड कलिंगड पोटभर खाल्ले. पोटभर कलिंगड खायचे झाल्यावर कोल्ह्याने कुई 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 असा आवाज करण्यास सुरुवात केली. तेवढ्यात उंट म्हणाला, अरे तू असे का ओरडत आहेस? कोल्ह्याचा आवाज ऐकून शेतकरी तेथे आला. शेतकऱ्याला येताना पाहून कोल्हा लगेच झाडाच्या पाठीमागे लपला. उंटाचे शरीर मोठे असल्यामुळे त्याला लपता आले नाही.
आणि शेतकऱ्याने उंटाला खूप जोराने मारले. उंटाला मार मिळाल्यावर उंट तसाच तेथून निघून जात असताना हळूच कोल्हा झाडामागे लपलेला बाहेर आला. मग उंट त्या कोल्ह्याला म्हणाला, अरे तू खायचं झाल्यावर असा का ओरडत होतास? हे ऐकून कोल्हा म्हणाला की मला खायचे झाल्यावर ओरडण्याची सवय आहे, नाहीतर माझे खाल्लेले पचत नाही. हे ऐकून उंटाला खूप राग आला आणि त्याने कोल्ह्याला आपल्या पाठीवर घेतले आणि नदीपलीकडे जाऊ लागला. नदीपलीकडे जात असताना पाण्याच्या मध्यभागात गेल्यावर उंट अचानक पाण्यामध्ये बसले आणि कोल्हा पाण्यामध्ये तरंगू लागला. मग कोल्हा उंटाला म्हणाला की अरे तू हे काय करतो आहेस? तर उंट त्या कोल्ह्याला म्हणाले की मला जेवण केल्यावर पाण्यामध्ये असे डुबकी मारण्याची सवय आहे, नाहीतर माझे खाल्लेले पचत नाही. हे ऐकून कोल्ह्याच्या लक्षात आले की उंट हा आपला बदला घेत आहे. मग कसेबसे करत पोहत कोल्ह्याने किनारा गाठला आणि परत उंटाच्या कधीच नादी लागला नाही. कथेचा बोध: दुसऱ्याला कधीही त्रास देऊ नाही, नाहीतर त्याचे फळ आपल्यालाच भेटते, जसेच्या तसे. धन्यवाद.